हॅलो गाईज, तर आज आमचा फर्स्टच ब्लॉग आहे आणि आज आम्ही चाललो आमच्या गावामध्ये खूपच प्रसिद्ध आहे, म्हणजे श्रावण महिन्यामध्ये खूपच गर्दी असते मंदिरावरती आणि आज आम्हाला तोच तुम्हाला मंदिर दाखवण्यासाठी मी जाणार आहे. आणि रानाच्या डायरेक्ट मधोमध वसलेला मंदिर आहे, खांबाई मंदिर आहे. तर आज तुम्हाला मी तो दाखवणार आहे. तर चला माझ्या. हॅलो गाईज, तर आता आमचा ट्रेक सुरू झालेला आहे आणि जर तुम्हाला या मंदिरामध्ये जर यायचं असेल तर कर्जत बसून वीस किलोमीटर आतमध्ये असलेल्या कोटिंबे गावामध्ये तुम्ही विचारू शकता आणि तुम्हाला मंदिर दिसू शकतो. दोन्ही डोंगरांच्या मधोमध असलेला मंदिर खूपच सुंदर आहे आणि श्रावण महिन्यामध्ये खास तर इथं गर्दी असते, पण आता आम्ही इथं आलेलो आहे तर गर्दीच नाही. तर चला तुम्हाला आता आम्ही दाखवतो मंदिर आतमधून कसं आहे. चला आता तुम्हाला मी आतमधून मंदिर दाखवतो. पहिला तुम्हाला दाखवतो डोंगर डोंगरांच्या मध्ये असलेलं मंदिर आपला. तर पाहू शकता चारी बाजूला जंगलच जंगल आहे आणि या दोन्ही डोंगराच्या मध्ये हा एक रस्ता आहे आणि इथे असलेला मंदिर आहे. खास करून इथेशी म्हणजे श्रावण महिन्यामध्ये भजन कीर्तन होतं आणि महाप्रसादाचा लाभ सुद्धा घ्यायला भेटतो आणि म्हणजे खूपच वातावरण असं थंड. तर पाहू शकता श्रावण महिन्यामध्ये या चुलीवरती इथे जेवण होतं आणि असेच आम्ही गडकिल्ल्यांचे ब्लॉग बनवणार आहे. आणि माझ्या पाठी जर असलेले तुम्हाला आता चला दाखवतो मी ट्रेक मित्रमंडळी जे माझ्या कुठेही जाण्यासाठी लगेच तयार होतात पाठी. तर हे आहेत कैलास धुले
भावाला सपोर्ट करा आपल्या.
आणि हे आहे दिनाबाई. तर आम्हाला खूपच सपोर्ट केलेला आहे यांनी आणि कुठे एक पण कॉल करा तुम्ही लगेच कुठेही गडकिल्ले आम्ही लगेच ट्रेकिंगला जात आहोत. आणि हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे मित्रांनो. जर तुम्हाला ब्लॉग आवडत असेल, जर मी तुम्हाला एंटरटेन करत असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कारण याच्यापुढं खूप फनी फनी आणि ॲडव्हेंचर ब्लॉग येणार आहेत. तर पहिला तुम्हाला मी दाखवतो आपला हा परिसरमध्ये. जर तुमचा इथं जर येण्याचा जर प्लॅन असेल तर इथे दोन रस्ते आहेत, एक ट्रेकिंग करून यायला लागतं आणि जर तुम्हाला ट्रेकिंग करून यायचं असेल तर सावलेगावातून यावं लागेल. आणि जर तुमची जर किंवा फोर व्हीलर किंवा टू व्हीलर असेल तर डायरेक्ट आम्ही आलो त्या रस्त्याने येऊ शकते. या कोटिंबे गावातून तुम्ही येऊ शकता विचारून कोणालाही. आणि शक्यतो तुम्ही तुमची टू व्हीलर जर असेल तर मंदिराच्या कडेला येते तिकडूनच या, कारण इकडचे रस्ते म्हणजे खूपच डिफिकल्ट आहेत आणि म्हणजे चुकू चुकण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं तुमची जर टू व्हीलर फोर व्हीलर असेल तर तुम्ही डायरेक्ट मंदिराच्या इथे घेऊन शकता. आणि जर झालंच तर श्रावण महिन्यामध्ये मी इथे येण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला इथे असलेला जो सोहळा आहे भजन कीर्तन जे होतं ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेल. आणि शक्यतो आम्ही येऊच, कारण आम्ही दरवर्षी इथे येतो आणि खूप म्हणजे उत्साहाने इथं सोहळा आयोजित केला जातो. इथे ग्रामस्थांकडून भोजनाची बिजनाची सोय केलेली जाते.
हाय गाईज, आणि मी ब्लॉग एंड करणारच होतो आणि घरी निघालो होतो आम्ही ना. रस्त्यात आम्हाला एक असं शिवमंदिर पाहायला भेटलं आहे. खूप प्राचीन मंदिर आहे आणि तशी कुंडसुद्धा आहे. आम्ही तुम्हाला पहिले मी मंदिर दाखवतो. खूपच सुंदर मंदिर आहे. आम्हाला असं जाताना दिसलं तर बघू चला. तर चला आता तुम्हाला आतमधील व्ह्यू दाखवतो. तर आता आपण महादेवाचं दर्शन घेऊन कुंडाकडे निघालो आहोत. तर चला तुम्हाला मी कुंड दाखवतो. अतिशय सुंदर आहे. तर आताच आम्ही घरी जाण्याच्या वेळेत होतो आणि एक हिडन मंदिर आम्हाला भेटलेले आणि खूपच सुंदर आणि त्याच्या बाजूला एक खूपच सुंदर म्हणजे कुंड तुम्ही पाहू शकता. तसं सांगायला म्हणजे आम्हालाही काय माहीत नाही फारसं या मंदिराबद्दल. आताच आम्ही सुद्धा इथं आलेलो आहेत, पण खूपच सुंदर आहे आणि म्हणजे एक असं वातावरणामध्ये असं शांतता बसून आम्ही वातावरणाचा तुम्ही एक लाभ घेऊ शकता. खूपच सुंदर कुंड आहे आणि खूप स्वच्छ पाणी आहे. तेच आपला ब्लॉग आता आपण एंड करू आणि पहिलाच ब्लॉग असल्यामुळं जरा मी नर्वस आहे. घ्या मित्राला भावाला सांभाळून घ्या आपल्या आणि इथेच आपला ब्लॉग एंड करू.